नमस्कार सगळ्यांना, मी सौ सविता राम मिटकरी आज प्रथमच तुमच्यासमोर यूट्यूबच्या चॅनलमार्फत माझी ओळख करून देत आहे. आज माझा पहिला व्हिडिओ मी यूट्यूबच्या चॅनलवर शेअर करत आहे. माझं यूट्यूब चॅनल मी प्रत्येक गुरुवारी दुपारी बारा वाजता आठवड्यातून एक दिवस तुमच्यासाठी, मी आपल्या प्रेक्षकांसाठी, मैत्रिणींसाठी, भाऊ बहिणींसाठी प्रत्येक गुरुवारी दुपारी बारा वाजता मी हे चॅनल मध्ये तुम्हाला उपयुक्त अशी माहिती दिली जाणार आहे. माझं टेलरिंग शॉप आहे एन टू सिडको, छत्रपती संभाजीनगर येथे. मी ब्लाऊज शिव शिवायची कामं करते. माझं ब्लाऊज स्टिचिंगचं काम करते. मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमार्फत त्याविषयी थोडीफार माहिती दिली जाईल. किचनमधल्या काही थोड्याफार टिप्स दिल्या जातील. परत तुम्हाला मी त्याच्या आधी लिंक लिंक डिस्क्रिप्शन बॉक्सवर तुम्हाला आधी माहिती दिली जाईल की मी कोणत्या विषयी तुमच्याशी संवाद साधणार आहे. दुसरी गोष्ट, मी तुम्हाला लहान मुलांवर केले जाणारे संस्कार याच्याविषयी माहिती दिली जाईल माहिती दिली जाईल. तिसरी गोष्ट, तुम्हाला घर स्वच्छतेसाठी थोड्याफार काही प्रमाणात टिप्स दिल्या जातील. चौथी गोष्ट, आपलं डेली रुटीन याच्याबद्दल तुम्हाला माहीत काही माहिती दिलं जाईल आणि माझं पूर्ण लाईफबद्दल, स्ट्रगलिंग लाईफबद्दल तुम्हाला प्रत्येक आठवड्यातून मी एक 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 पॉईंट्स घेऊन तुम्हाला मी त्या गोष्टी शेअर केल्या जातील. तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आवडल्या असल्यास शेअर करायला नक्की शेअर नक्की करा, कारण की माझं स्वप्न आहे मी यूट्यूबमार्फत तुमच्याशी कॉन्टॅक्ट वाढवावा माझा आणि तुमच्याशी माझा रुटीन वाढवावं. माझ्या गोष्टी, माझ्या ज्या माझ्या लाईफमधल्या ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या तुमच्याशी शेअर कराव्यात. लाईफमध्ये खूप लहान मोठ्या गोष्टी होत असतात आणि त्यातून स्ट्रगल करून पुढे जाणं खूप गरजेचं असतं आणि त्यामध्ये कॉन्फिडन्स लेवल हा स्वतःचा असणं गरजेचं आहे. कॉन्फिडन्स लेवल असलं की बाकीच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतातच. प्रामाणिक प्रयत्न आणि आपलं यश हे आपल्या हातातच असतं आणि आपलं यश हे मिळवणं हे आपल्या कलागुणांना वाव देणं आणि आपले कला लोकांपर्यंत पोहोचवणं ही गोष्ट आपल्या स्किलमध्ये असणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला मी ह्या गोष्टी सांगू इच्छिते की मी जे काही गोष्टी सांगेन त्या उपयुक्तच असतील. त्यामुळे तुम्ही चॅनलला लाईक नक्की करा आणि शेअर, सबस्क्रिप्शन स सबस्क्राईब नक्की करा. आणि काही वाटलं तर मला चॅनलमार्फत पैस प्रश्न वाप सॉरी, हा मी विषय जरा हे घेते. मला प्रश्न विचारत जाचा आणि त्या प्रश्नामार्फत मी तुम्हाला उत्तरं देण्याचा प्रयत्न करीन. सेल्फ कॉन्फिडन्स नक्की राहू द्या आणि चॅनलसाठी सपोर्ट करा, लाईक करा आणि शेअर नक्की करा. माझं शॉप मी थोडंफार प्रमाणात दाखवते तुम्हाला. हे माझं हे माझं शॉप आहे. ठीक आहे, नेक्स्टमध्ये मी तुम्हाला सगळं पहिल्याच वेळेस नाही सांगणार, तुम्हाला हळूहळू सगळ्या गोष्टी मी शेअर करेनच. तर तुम्ही लक्षात ठेवा, प्रत्येक गुरुवारी दुपारी बारा वाजता सौ सविता राम मिटकरी घेऊन येईन तुमच्यासाठी तुमच्या आवडीचे चॅनलमध्ये तुमच्या पुढचा चॅनल जो असणार आहे ते जुन्या ब्लाऊजचं तुम्ही काय करणार ह्याबद्दल तुम्हाला मी टिप्स दिल्या जातील. त्याबद्दल तुम्ही नक्की माझ्याशी कनेक्ट राहा आणि संपर्क साधा. Thank you so much. Shri Swami Samarth सगळ्यांना.